बदलापूरच्या अत्याचार प्रकरणातील नराधम आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी मागणी आणि पाठपुरावा करणार असून पीडित मुलीच्या कुटुंबियांना सरकारी मदत मिळावी यासाठीही मागणी करणार असल्याची माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली आहे. आठवले हे आज या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी बदलापूरमध्ये आले होते. घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय असून या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी माझीही भावना आहे, असं आठवले म्हणाले. यासाठी पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे मागणी आणि पाठपुरावा करणार असल्याचंही आठवले यांनी सांगितलं. तर या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाई करणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांना निलंबित केल्यानंतरही त्यांच्या बदलीचे आदेश जारी करण्यात आल्यानं विरोधकांनी कारवाईवर संशय व्यक्त केला होता. त्यावर त्यांची बदली झालेली नसून त्यांचं निलंबन कायम असल्याची माहिती आठवले यांनी दिली. तसंच शितोळे यांची बदली करू नये आणि त्यांचं निलंबन कायम ठेवावं यासाठी आपण पोलीस महासंचालक तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करू असंही आठवले म्हणाले. तर उबाठाचे नेते संजय राऊत यांनी पोलिसांच्या बदल्यांवरून केलेल्या आरोपांवर उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांना त्यासाठीच राज्यसभेवर ठेवलं असल्याची टीका रामदास आठवले यांनी केली.
हा, तर माझी मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि कायदा सुद्धा पार्लमेंटने केलेला आहे. ज्यावेळेला निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं होतं त्यावेळेला मी सुद्धा लोकसभेमध्ये होतो आणि त्यावेळेला पार्लमेंटने कायदाच केलेला आहे की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण या प्रकरणामध्ये मात्र तात्काळ या लहान मुली होत्या आणि तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला माननीय काय मुख्यमंत्र्यांनी काही मदत जाहीर केलेली नाही ना, हा, तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. दोन कुटुंब आहे की या दोन कुटुंबांना राज्य शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्यावी, मॅक्झिमम मदत कशी मिळेल. आणि दोन्ही कुटुंब अत्यंत गरीब आहेत आणि त्यांना शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे. मागणी किंवा सूचना आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.